वेदमनाचा शोध बातमीचा नायकांचा नायक राष्ट्रनायक आय टी सी न्यूज नेटवर्क तू इतक दिला तुला देव म्हणावं किती म्हणाव म्हणावं या देशातील शोषित पीडित वंचित घटकांचे उद्धारक दिग्विजयी नेते क्रांतीसूर्य परमपूज्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना कोटी कोटी प्रणाम व एकशे एकतीसव्या जयंतीनिमित्त समस्त यांना कोटी कोटी शुभेच्छा शुभेच्छुक नितीन नरहरी पंडित अधिकारी श्रेणी एक वैजनाथ जिल्हा बीड